मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्याला पोलीस भरती असू द्या, इतर कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्या, आपल्याला पहिली ते पाचवी पस्तर जेवढा अभ्यासक्रम आहे त्याच अभ्यासक्रम तोच अभ्यासक्रम आपल्याला पोलीस भरतीमध्ये वापरायला बघायला मिळतो, इतर काळामध्ये आपल्याला बघायला मिळतो. कुठलीही स्पर्धा परीक्षेमध्ये जर आपल्याला जायचं असेल तर आपला गणिताचा पाया जो आहे तो भक्कम असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त बुद्धिमत्तेमध्ये मध्ये कुठले प्रश्न विचारले जातात हे देखील आपल्याला माहीत असतं. तर सर्वात जास्त प्रश्न जे आहेत ते त्रिकोणाची संख्या मोजणे, ह्याच्यावर बऱ्याच जणांचा प्रश्न चुकत आहेत. कारण की आपण जर प्र पाठीमागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केला आणि दरवर्षी प्रश्नपत्रिका जर बघितल्या, पोलीस भरती असू द्या, स्कॉलरशिप असू द्या, कुठल्याही स्पर्धा परीक्षा असू द्या, M P S C, U P S C, पो पी एस आय कुठलीही परीक्षा असू द्या, त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न जे बघायला मिळतात ते बुद्धिमत्तेवर आणि त्रिकोणाची संख्या मोजणे ह्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क जातात. तेच मार्क आपण आज क्लिअर करणार आहोत, कारण की विद्यार्थ्यांचे मार्क जाऊ नये म्हणून आपला एक छोटासा प्रयत्न आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला फक्त तुम्हाला ट्रिक्स ट्रिक्स सांगणार आहे मित्रांनो. आणि या ट्रिक्स ज्या आहेत तुम्ही वापरल्या जर केल्या तर तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. अगदी दोन ते तीन मिनिटात, म्हणजे दोन ते तीन मिनिटात देखील म्हणता येत नाही, अगदी एक ते दीड मिनिटात पूर्णपणे गणित आपल्याला सोडवता येतं. मी तुम्हाला काल एक व्हिडिओ टाकला होता की टक्केवारीचे कशा प्रकारे ट्रिक्स आहेत, कशा प्रकारे टक्केवारी काढायची, त्याचा देखील व्हिडिओ आपण टाकलेला आहे. त्याची देखील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो देखील व्हिडिओ बघून घ्या, अजून तुम्ही बघितला असेल. कारण की जर कुठलीही स्पर्धा परीक्षा त्या पोलीस भरती करायची असेल तर आता आपण बरेच जण म्हणतायत की सर जाहिरात कधी येणार, ही ॲडमिट कार्ड कधी येणार, अशा बऱ्याच जणांच्या मनाच्या शंका असतात. आणि ह्या शंका आधी दूर करण्यासाठी आपल्याला सर्वात जास्त आपला स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची गरजेचं गरज आहे. कारण की आपण स्वतः किती भक्कम आहोत पोलीस भरतीमध्ये सामोरे जाण्यासाठी किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये सामोरे जाण्यासाठी किती भक्कम आहोत हे बघणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण एकदम सोप्या पद्धतीचे ट्रिक्स जे आहेत त्या गणिताचे वापरणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो त्रिकोण त्रिकोणाची संख्या मोजणे ही सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला माहित आहे की त्रिकोण कशा प्रकारे दिले असतात आणि कशा प्रकारे संख्या मोजायच्यात. आता आपल्याला माहित आहे की त्रिकोण दिले असतात, पण बरेच विद्यार्थ्यांनी आता समजा असा त्रिकोण दिलेला आहे, तर अशा प्रकारे त्रिकोण दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला म्हणलं असतं की त्रिकोणाची संख्या मोजा, तर सरळ आपल्याला दिसते की त्रिकोण किती आहेत, तर एक दोन तीन, ह्याच्यामध्ये आपल्याला लवकर कळून जातं. अशा प्रकारे त्रिकोण मोजतात. पण ह्याच्यामध्ये आणखीन त्रिकोण लपलेले असतात, ते देखील आपल्याला माहीत नसतात, ते कशा प्रकारे मोजायचे. तर आता हे ही ही एक आपण डेमो उदाहरण दिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता इथे एक दोन तीन, ह्याच्यामध्ये आणखीन एक त्रिकोण आहे, एक आणि दोन, म्हणजे ह्या त्रिकोणाची बरोबर पाच त्रिकोण ह्याच्यामध्ये झालेले आहेत. तर अशा प्रकारे गणित जे आहेत आपल्याला सोडवता येतात. आता ह्याच्या पुढचं देखील उदाहरण देतो, कारण की कशा प्रकारे त्रिकोण मोजता येतात एकदम.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला उदाहरण दिलं असतं आणि याच्यामध्ये सांगितलेलं असतं की एक त्रिकोणाची संख्या किती, दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोणाची संख्या किती. तर आपण कशा प्रकारे मोजायचं आहे, तर सर्वात प्रथम आपल्याला जेवढ्या कॉलम दिसत आहेत त्याच्यामध्ये आकडे टाकून घ्यायचे आहेत. तर सर्वात प्रथम एक, दोन, तीन, चार आणि पाच अशा प्रकारे आकडे टाकून घेतलं आणि या संपूर्ण आकड्यांची बेरीज करायची, ही किती येते त्याच्यावर ते त्रिकोणाची संख्या ठरते मित्रांनो. तर बघू शकताय एक अधिक दोन, तीन, चार आणि पाच या संपूर्ण संख्येची बेरीज करायची. तीन तीन सहा, सहा चार दहा अधिक पाच पंधरा, या दिलेल्या आकृतीमध्ये पंधरा त्रिकोण आहेत. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला गणित सोडवता येतं. फक्त काय करायचं आहे, कुठल्याही प्रकारचे चौकोन असू द्या, कुठल्याही प्रकारची आकृती असू द्या, जेवढे कॉलम दिले त्यांचे पूर्णपणे आकडे टाकायचे आणि त्याची बेरीज करायची, तर त्याचे उत्तर एकदम आपल्याला सोप्या पद्धतीने काढता येतं. अशा प्रकारे त्रिकोणाची संख्या आपल्याला काढता येते. बघू शकताय सर्वात प्रथम आपल्याला त्रिकोण किती, एक, दोन, तीन, चार, पाच आणि दिलेल्या एकूण पाच संख्यांची बेरीज, एक ते पाच संख्येची बेरीज करायची, एकूण पंधरा येते. त्याच्यावर आपली त्रिकोणाची संख्या एकदम सोप्या पद्धतीने. तर बघू शकता मित्रांनो, आणखीन अशाच प्रकारे आपल्याला एक उदाहरण दिसत आहे. त्याच्यामध्ये बघू शकता कशा प्रकारे त्रिकोणा दिलं, ती त्रिकोणाची संख्या दि मोजायची आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला आकृती दिसत आहे. त्याच्यामध्ये त्रिकोण कसे मोजायचे, तर आता मी तुम्हाला मागासारखी ट्रिक्स वापरायची. प्रत्येक ह्या कॉलममध्ये आकडे टाकून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ या पूर्णपणे आठ अंक दिसत आहेत, आठ आकडे दिसत आहेत, आठ कॉलम दिसत आहेत. तर या आठ कॉलमची बरोबर बेरीज करायची. तर कशा प्रकारे करायची, एक अधिक दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर आपली मगाशी एक ते पा पाचपर्यंत बेरीज आली ती पंधरा, त्यानंतर सहा, पंधरा सहा एकवीस, अठ्ठावीस. तर अशा प्रकारे आपल्याला बेरीज करायची आणि बेरीज जी आपली छत्तीस येते आणि या पूर्णपणे आकृतीमध्ये छत्तीस त्रिकोण आहेत. आपण काय केलं, सर्वात प्रथम एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ हे आकडे टाकून घेतलं आणि संपूर्ण आकड्यांची बेरीज केली. त्याच्यावर आपलं उदाहरणची उत्तर येतं. अशा प्रकारे एकदम सोपी पद्धत आहे. कितीही मोठ्या आकृती असू द्या, कितीही मोठ्या असू द्या, कुठल्याही आकृतीला घाबरून जायचं नाही. एकदम सोप्या पद्धतीने हे जे ट्रिक्स जे आहेत आपल्यासमोर जर उभ्या राहिल्या तर आपल्या डोळ्यासमोर जर अशा ट्रिक्स जर माहिती पडत गेल्या तर तुम्हाला शंभर टक्के पोलीस भरतीमध्ये योग्य प्रकारे फायदा मिळणार आहे. कारण की ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे तुम्हाला पैसे देखील भरायची गरज नाही. फक्त तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचे, जेणेकरून तुम्हाला एकदम अशा प्रकारे ट्रिक्स जे आहेत तो एकदम उपयुक्त ट्रिक्स जे आहे, गणितामधील एकदम सोप्या ट्रिक्स आपल्याला कशा प्रकारे.